मी सुनंदा रामचंद्र छत्रे, राहणार नरसिंहवाडी येथील आहे आणि मी असे आध्यात्मिक असे पुष्कळ उपक्रम राबवले, समा सामाजिक कार्य केलं आणि एक टिपरी गीत आमच्याकडं म्हटलं जातं, ते असं आहे की आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा, श्रीराम जय राम राम बोला, जय राम श्रीराम राम बोला, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा, शांतीची टिपरी वरती धरा, क्रोधाची टिपरी खालती धरा, शांतीची टिपरी वरती धरा, क्रोधाची टिपरी खालती धरा, शांतीची टिपरी क्रोधाला मारी, शांतीची टिपरी क्रोधाला मारी, श्रीराम जय राम राम बोला, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, विवेकाची टिपरी वरती धरा, विवेकाची टिपरी वरती धरा, मोहाची टिपरी खालती धरा, विवेकाची टिपरी मोहाला मारी, श्रीराम जय राम राम बोला, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा, श्रीराम जय राम राम बोला, श्रीराम जय राम राम बोला, संयमाची टिपरी वरती धरा, मदाची टिपरी खालती धरा, मोह संयमाची टिपरी मोहाला मारी, संयमाची टिपरी मोहाला मारी, श्रीराम जय राम राम बोला, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा, सख्यानो आज तुम्ही टिपऱ्या खेळा, सख्यानो तुम्ही आज टिपऱ्या खेळा, टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा. श्रीराम जय राम राम बोला, श्रीराम जय राम राम बोला. तपस्येची टिपरी वरती धरा, तपस्येची टिपरी वरती धरा, लोभाची टिपरी खालती धरा. तपस्येची टिपरी लोभाला मारी, तपस्येची टिपरी लोभाला मारी. श्रीराम जय राम राम बोला. आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, सख्यानो आज तुम्ही टिपऱ्या खेळा. टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा. श्रीराम जय राम राम बोला, श्रीराम जय राम राम बोला. देशभक्तीची टिपरी वरती धरा, तस्कराची टिपरी खालती धरा. देशभक्ती टिपरी तस्कराला मारी. श्रीराम जय राम राम बोला. आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा. टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा. आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, सख्यानो तुम्ही आज टिपऱ्या खेळा. टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा. श्रीराम जय राम राम बोला, श्रीराम जय राम राम बोला, श्रीराम जय राम राम बोला, श्रीराम राम राम बोला. रामनामाचा घोष करा. राम राम श्रीराम, श्रीराम श्रीराम जय जय राम, राम राम जय जय राम, श्रीराम जय राम राम राम. आध्यात्मिकाच्या आज टिपऱ्या खेळा, टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा. सख्यानो आज तुम्ही टिपऱ्या खेळा, सख्यानो आज तुम्ही टिपऱ्या खेळा. टिपऱ्या खेळताना तुम्ही विचार करा. श्रीराम जय राम राम बोला, श्रीराम जय राम राम बोला.